श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम, नाही कुणी माता पिता, प्रकटला अद्भुताचा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर, स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनंताचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकाच्या कल्पुषाला आस्तिकाचे देनागती. कधी चाले पाण्यावरी, कधी धावे अंधातरी, यमावाटे ज्याची भीती, योगेश्वर हाच अंती. कधी जाई हिमाचली, कधी गिरी अरवरी, कधी नर्मदेच्या काठी, कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे, बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याच्या हाती, दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वयं चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन, तेथे जावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यानीचा रविपत, रामानुज करी भावे स्वामी प्रदा दंडवत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. अशा पद्धतीने स्वामी समर्थ स्तवन हे 108 वेळा बोलायचे आहे. सायंकाळी दिवा लागल्यानंतर 6 ते 7 वाजेपर्यंत कधीही बोलू शकता. त्याने तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होतेच. माझा अनुभव आहे तसा तुम्हीही अनुभव घेऊन बघा.